पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास पेंडमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे त्यामुळे विजेचे बिल बचत झाले या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौरऊर्जेकडे वाढत आहे महायुती सरकारमुळे विजेचे बिलाची बचत होत आहे